नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रो, कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठा ट्विस्ट. कोल्हापूर जिल्हा खरेदी विक्री दूध खरेदी विक्री संघ म्हणजे गोकुळच्या चेअरमनपदी उर्वरित एक वर्षाच्या चेअरमनपदी कोण स्थानापन्न होणार याविषयी भल्या मोठ्या अटकळी लावल्या जात होत्या. अरुण डोंगळेच्या माध्यमातून त्यांनी एक मोठं बंड जे हसन मुश्रीफ आणि बंटी पाटील जी जोडगोळी जी ज्या जिल्ह्यावरती राज्य करत होती त्यांच्या विरोधात करून आपणच एक वर्षासाठी पुन्हा चेअरमनपदी राहू अशा पद्धतीचे त्यांनी प्रयत्न केलेले होते, पण घडलं वेगळंच. 2 दिवसापूर्वी हसन मुश्रीफ यांना मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहात या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलावून घेतलं आणि त्यांनी या कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणावरती सविस्तर चर्चा केली. प्रामुख्याने गोकुळ दूध संघाची स्थापना आणि गोकुळ दूध संघाचा आतापर्यंतची वाटचाल याच्यावरती त्यांनी चर्चा केली. या चर्चेमध्ये उर्वरित आता 21ला जी इलेक्शन निवडणूक झाली होती, आता पुढची इलेक्शन ही 26ला म्हणजे एक वर्षासाठी गोकुळ दूध संघाचा चेअरमन निवडीची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये नेमका निर्णय काय घ्यावा याविषयी खल झाला. आतापर्यंतची वाटचाल सर्व गोकुळ दूध संघाचे नेते आणि त्यांचे त्यांचे संचालक याच्याविषयी चर्चा झाली. येणारी निवडणूक आणि त्या निवडणुकीच्या दृष्टीने कोणाला चेअरमन उर्वरित एक वर्षासाठी करावे याच्यावरती गंभीर चर्चा झाली आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाव सुचवलं नावीद मुश्रीफ यांचं आणि हे नावीद मुश्रीफांचं नाव याच्यावर शिक्कामोर्तब झाल्याचे अधिकृत आणि समजलं जातं. तर यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदासाठी जे बंड झालं ते थंड झालेलं आहे आणि आता नावीद मुश्रीफ यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याचे समजते. मित्रो, आज दुपारी सुमारे 3च्या दरम्यान या गोकुळ दूध संघाच्या चेअरमन पदाची बैठक गोकुळ दूध संघाच्या MIDC येथील कार्यालयात होणार आहे आणि बंद पाकिटातून नवीन संचालक कुणाला करायचं याविषयी होणाऱ्या या बैठकीमध्ये बंद पाकिटातून नाव दिलं जाईल आणि या बंद पाकिटामध्ये नाव आहे असं समजतं ते म्हणजे नावेद मुश्रीफ, म्हणजे हसन मुश्रीफ, मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव. खरं तर गोकुळ दूध संघ ही एक फार मोठी आर्थिक संस्था आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणावरती फार मोठ्या प्रमाणात या गोकुळ दूध संघाच्या राजकारणाचा परिणाम होतो आणि अध्यक्ष आणि हा संघ ज्याच्या ताब्यात आहे त्यांना कोल्हापूर जिल्ह्याच्या सगळ्या राजकारणावरती परिणाम करायची संधी मिळते.
प्रत्येक स्थानिक पातळीवरती प्रत्येक गावामध्ये किमान एक दूध सहकारी संस्था आहे आणि ही दूध सहकारी संस्था गोकुळ दूध संघाशी जोडली गेलेली आहे आणि याच्यामध्ये प्रचंड मोठा आर्थिक असं ही उलाढाल असणारी ही संस्था आहे. त्यामुळे या संस्थेच्या अध्यक्षपदासाठी आपलं नाव यावं यासाठी अनेक संचालकांनी देव पाण्यात घातले होते. शेवटी असं समजतं की या जिल्ह्याचे एक नेते आणि या जिल्ह्यातील सगळे जे सत्तास्थान आहेत या सत्तास्थानांचा एक म्हणजे प्रमुख माणूस म्हणून हसन मुश्रीफ मंत्री आहेत, तर त्यांना ही संधी दिली आणि त्यांच्या मुलाला संधी परत देवेंद्र फडणवीस यांनी शेवटच्या या एक वर्षासाठी देऊन एक मोठा राजकारणात ट्विस्ट आणलेला आहे. मित्रो, काही दिवसापूर्वी अरुण डोंगळे यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या दूध संघामध्येच नाही तर या सत्तास्थानामध्ये एक मोठा ट्विस्ट आणायचा प्रयत्न केला होता. त्यांचे पारंपरिक त्यांनी 21च्या निवडणुकीपूर्वी असं जाहीर केलं होतं की आता उर्वरित कालावधीसाठी माझे या जिल्ह्यातले नेते हे हसन मुश्रीफ आणि बंटी पाटील हेच आहेत, कारण या दोघांच्याकडं या गोकुळ दूध संघाची सूत्र होती. पण घडलं आणि आता ते आता असं म्हणतायत की काही दिवसापूर्वी त्यांनी असं जाहीर केलं होतं की आता माझे जे नेते आहेत ते देवेंद्र फडणवीस आहेत. सातत्यानं म्हणजे पूर्वी एकेकाळी ते महाडिक साहेबांचं नाव घेत होते, त्यानंतर त्यांनी नाव घेतलं हसन मुश्रीफ आणि बंटी पाटील साहेबांचं, त्यानंतर त्यांनी नाव घेतलं देवेंद्र फडणवीस साहेबांचं. म्हणजे सातत्यानं ते बदलत आले, पण घडलं आणि शेवटी त्यांना ज्या अध्यक्षपदासाठी त्यांनी केलेले जे प्रयत्न होते हे सगळे प्रयत्न विफल ठरले आणि शेवटी दुसऱ्याच माणसाचं नाव हे म्हणजे त्यांचं नाव उर्वरित एक वर्षाच्या अध्यक्षपदासाठी फायनल झाली नाही आणि या नाव नावेद मुश्रीफ यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याचे समजते. मित्रांनो, 2026 साली या गोकुळ दूध संघाच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक खंबीर आणि चांगला नेता जो नवीन निवडणूक 5 वर्षासाठी निवडून आणण्यासाठी जो सक्षम असेल अशाच माणसाला करणं, जे उर्वरित एक वर्षाच्या अध्यक्षपदी त्यांना बसवणं ही याची गरज होती. आणि याच पार्श्वभूमीवरती पुढील 5 वर्षाची निवडणूक होण्यापूर्वी शेवटच्या उर्वरित एक वर्षासाठी म्हणून हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नावीद मुश्रीफ यांचं नाव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचे खात्रीलायक सूत्रानुसार माहिती आहे. मित्र, आज दुपारी याचा फैसला होईल. आणि यानंतर एक महत्त्वाची गोष्ट असेल, कोल्हापूर जिल्ह्याची जी आर्थिक नाडी आहेत आणि राजकारणावरती फार मोठ्या प्रमाणावर परिणाम करणारं हे जे गोकुळ दूध संघ आहे, या दूध संघावरची पुढची जी वाटचाल असेल ही फार महत्त्वाची आणि उत्सुकतावर्धक असेल. प्रामुख्यानं <clears throat> म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यावरती आपलं बस्तान बसवण्याचा प्रयत्न करणारे धनंजय उर्फ मुन्ना महाडिक आणि ज्या जोडगोळीने आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यावरती राजकारण केलेतले त्यातले दुसरे एक सहकारी म्हणजे सतेज उर्फ बंटी पाटील, या दोघांच्या राजकारणाचा <clears throat> म्हणजे वाटचाल कशी होते हे बघणं फार उत्सुक, फार असं मनोरंजक असेल असं मला वाटतं. मित्रो, <clears throat> माझी ही अचानकपणे जो निर्णय झाला, हे निर्णय आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी घेतलेला हा जो म्हणजे अवेळी असं म्हणायला हरकत नाही आलेला ही जी आपली पोस्ट आहे, या पोस्टवरती आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.